जाणीवपूर्वक मारहाण करण्यात आली माझ्या बॉडीगार्डला त्या ठिकाणी धक्काबुक्की करण्यात आली आणि त्या ठिकाणाहून पुढे आलो तुम्हाला ज्या इराक्यात परळीमध्ये आणि इतर सगळं जे कोर्टानं जे एकशे बावीस अतिसंवेदनशील मतदारसंघ सांगितले बुथ सांगितले त्या बुथवर सर्रास असं बोगस वोटिंग एकच माणूस वोटिंग करायलेली सिस्टम त्या ठिकाणी त्यांनी राबवली ती राबवली म्हणून आम्ही थोडं वरच्या भागात आलो तर ते वरच्या भागामध्ये जिथं मला चांगला भाग आहे जिथं चांगली वोटिंग होईल त्या ठिकाणी त्यांनी मशीन फोडायला फोडण्यासाठी परीचेच गुंड आले आणि दोन तीन दोन तीन मतदारसंघ केंद्रावर मशीनच्या बुथवरच गोंधळ घातला मशीन फोडायचा प्रयत्न म्हणजे फोडना फोडला काही फोडायचा प्रयत्न केला की सगळं ते म्हणजे पालकमंत्र्याच्याच सर्व गुंडा धनंजय मुलगी साहेबांच्याच गुंडाचं सगळ्याचं काम आहे या ठिकाणी अशांतता एवढी झाली की लोक सर्व भयभीत झाले की गुंडशाही दडपशाही भयभीत कायदा राहिला नाही सर्व पोलीस प्रशासन त्यांच्यासोबत आणि तेवढं करून मशीन फोडली म्हणून माझ्याच मुलावर माझ्याच पुतण्यावर गुन्हा नोंद करून आज आठ मुलं आमचेच अटक केलेत त्यांच्यावर गुन्हा नोंद केला की तुम्ही मशीन फोडली म्हणून म्हणजे मशीन फोडणारे ह्यांचेच गुंड आणि आमच्यावर आरोप केला की तुम्हीच मशीन फोडली म्हणजे आमच्या पुतण्यानं फोडली ती अशा पद्धतीचं आमचा हिचं गुंडशाहीचं वातावरण ही जे अतिरेक झाला या परळी मतदारसंघात या ठिकाणी लोकशाही मार्गाने एकही कुठलीही निवडणूक झाली नाही या ठिकाणी आमच्या सर्वांची नम्र विनंती आहे किंवा हे या जे एकशे बावीस अतिसंवेदनशील बूथ म्हणून जे घोषित केले त्याचं फेर मतदान घेण्यात यावं अशी आमची आम मागणी त्या संदर्भात पत्रकार आता निवडणूक आयोगाने आता अकरा वाजता बोलवलं होतं अकरा वाजता त्याला गेलो कधी सर एन सी पी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने आमचा अपील दाखल केलं ती या साहेबाकडे दिलं निवडणूक जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांच्याकडे दिलं पण आमचाही अर्ज दिला, दिला एकशे बावीस आत्ता संवेदनशीलवर कुठलंही कोर्टाची अंमलबाजी आणि न हायकोर्टची अंमलबाजी न करता त्याची पूर्ण पायमल्ली केली आणि मग तिथं कुठलाही मतदान जसं पहिलं झालं तर लोकसभेला त्याच पद्धतीने यावेळेसही मतदान झालेलं केलेलं आहे उलट त्याच्यापेक्षा जास्त अतिरेक केला यावेळेस असं आमचं म्हणणं तर ते आम्ही आता निवडणूक आयोगाला दिलं ऑब्झर्वर दिलं आम्ही सगळं लिखित स्वरूपात देऊन पळी तालुक्यातलं परळी तालुका आणि शहर ये फेर मतदान करण्यात यावं अशी आम्ही मागणी केली धनंजय मुंडे यांनी आज आरोप केला होता ही घटना घडण्याबद्दल की घाटपादूर असेल कोतिवाडी मुरवे अथवा तिकडे सिलोआबा असेल या ठिकाणी तुमचे पुतणे अथवा तुमचे नातेवाईक यांनीच येऊन ह्या सगळ्याने आरोप केला चोराच्या उलट्या बॉम्बा म्हणल्यासारखं काम झालं सगळं साम्राज्य त्यांचं आहे आम्ही कोण येत आम्ही सामान्य माणसं येत साम्राज्य पूर्ण आज परळी मतदारसंघावर संपूर्ण गुंडाचं साम्राज्य म्हणजे धनंजय साम्राज्य आहे पोलीस प्रशासन त्यांच्या सोबत आहे महसूल प्रशासन त्यांच्या सोबत आहे सगळे गुंड त्यांच्यासोबत आहे सगळे त्यांचे तुम्ही बघा अरे राहावी कशी येते लोक फर्र सारखं म्हणजे एवढं अराजकता ह्याच्या आधी कवाच झालं म्हणजे एवढी अराजकता केल्यामुळे आज सर्व सर्वसामान्य माणूस त्या मतदारसंघातला भयभीत झालेला आहे पण धनंजय मुंडे असं म्हणाले की तुम्ही तुम्ही असं आरोप करताय आणि तुमच्याच लोकांनी त्या ठिकाणी माजवली का केली आराजकता साहेब आमचं आमचं कुठं आमचं पुटण्या जर तुम्हाला कुठं पुलिंग फक्त गेट मध्ये गेला असाल तर पण आम्ही पनिशमेंट घेऊ साधा मुलगा आमचा गेट मध्ये सुद्धा कुठं करते मतदार मतदान केंद्रावर कुठलं त्याचं मतदान नव्हतं काटनादूरला नाही शिलो शिलोआ्याला नाही मोरंबीला नाही त्याच्यामुळे त्याचा मध्ये जायचा प्रश्नच नाही ना तो केंद्र दूर राहिलं ते गेटच्या आत शिवाय तो तिथे गेला नाही सर आणि त्याचं नाव घेऊन तुम्ही आमच्यावर पोलीस केस करता ही आता सर्वसाध्या आहे सत्तेचा बळ सत्तेचा वापर करून या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला उद्ध्वस्त करण्याचं काम करतात सर्व घटना तर याची सुरुवात सुरुवाती महाराज झाली परंतु त्या प्रकारे तक्रार वगैरे दिली नाही असं काय नाही तक्रार दाखल करायला ते तक्रार दाखल करायचं तर माझा जाधू सांगतो किती नाव फक्त काय करतात ते भय माणसांना भयभीत करण्यासाठी ही आठ आणि पुन्हा इतर चाळीस म्हणायचं दिसेल त्याला उचलायचं दिसल त्याला जसं बळाचा वापर करता येतो जसं पोलीसचा वापर करता जे जरा थोडा पोलीस छाती काढून लागेल लगेच मध्ये आला म्हणजे आमच्या भाव माणूसच नाही आला पाहिजे याची पूर्ण खबरदारी घेण्याचं काम करतात पोलीस पण संशय प्रशासन त्यांचंच आहे पोलीस पालकमंत्री तेच आहेत आता आमदार तीच आहेत मंत्री तीच आहेत पालकमंत्री तिचं असल्यामुळे सगळं पोलीस प्रशासन आता पालकच जिल्ह्याचे त्याच्यामुळे पोलिस त्यांचं महसूल त्यांचाच सगळा कारोबार त्यांचा सुरू एक कलमी एक महिनापुरापूर्वी तुमच्यासोबत अनेक लोक दिसले ज्यावेळेस तुम्ही आंदोलन केली मात्र आता वर्षीवर त्यांनी त्यांच्या भीतीने माणसं पांगायलेलीच आहेत त्यांची भीती काय साधी आहे का पालकमंत्र्याच्या भीती आजच्या पद्धती गुंडगिरीशाही मध्ये बिहारला लाज आले साहेब सध्या बिहारच्या पुढे गेली साहेब गुंडगिरी दहशत गुंडगिरी पुढे गेली बिहारच्या इथला कोणता उद्योग चालणार सांगा तुम्ही एवढा नाही आता नाही बाप्पा आहेत ना बजरंग बाप्पा सोनं माझ्या सगळ्या प्रचारात आहेत ते प्रामाणिक आहेत त्यांच्यासोबत ती माझ्यासोबत प्रामाणिक पण नाही काल जी निवडणूक नाही बाप्पा जिल्ह्यात जिल्ह्याचे खासदार असल्यामुळे सहा मतदारसंघ आहेत सगळीकडे फिरल्यामुळे नाही ते माझ्यासोबत प्रामाणिक आहेत त्यांच्यावर माझा शंभर टक्के विश्वास एवढा प्रकार होऊन सुद्धा राजाभाऊ पड किंवा सुद्धा माहिती की त्यांनी कुठे निश्चित व्यक्त करताना दिसले नाही नाही सुद्धा मग ते माझ्या खांद्याला खांदा लावून होत्या जलालपूर मध्ये जे महिलाला जिथं पुतवर मतदान होते नाही गेलं त्या ठिकाणी आम्ही आम्ही माझ्या सोबतच आहेत ताई बघा नाही बाजूलाच आहेत हा माझ्या बाजूलाच आहेत ते आता तुर्कच्याकडे अडव पंचेत राव की बोलले छान आवाज टाका घ्या ना कोण कारण तुम्ही व्यवसाय मध्ये आहात त्यानंतर कुठल्याही प्रकारची तक्रार अद्याप झाली ती काय म्हणतो परळी विधानसभा मतदारसंघासाठी काल वीस तारखेला मतदान प्रक्रिया सकाळी सुरू झाल्यानंतर मी आणि उमेदवार राजसाहेब देशमुख मध्ये असताना जलालपूर मधून फोन आला आणि तिथं महिलांना मारहाण केली आणि त्या ठिकाणी बोगस वोटिंग चालू आहे हे माहीत झाल्यानंतर आम्ही सुधामती ताई राजे देशमुख आम्ही सगळे जलालपूरला गेलो जलालपूर या ठिकाणी जे गाव होतं त्या गावात जाऊन मतदारांना धीर दिला आणि त्यानंतर त्या बुथवर गेलो तर ते बूथ पूर्ण कॅप्चर केलेलं होतं आणि तिथं बोगस वोटिंग चालू होती एकच माणूस मध्ये बटन दाबत होता हे जेव्हा माहीत झालं तेव्हा उमेदवार आतमध्ये गेले आणि मग त्या ठिकाणी पोलीस यंत्रणा बोलवली परळीचे पीएसआय तिथे पीआय तिथे आलते आणि मग जलालपूरचा घटनाक्रम बुथ सुरू सुरळीत सुरू झाल्यानंतर बँक कॉलनीमध्ये बूथ कॅप्चर झालं म्हणून माहीत झालं मग आम्ही बँक कॉलनीमध्ये गेलो मी सुदामती ताई कुटे आणि राजेश देशमुख आम्ही त्या बॉंटीच्या बाहेर थांबलो होतो उमेदवार आतमध्ये गेले मध्ये एकच माणूस बटन दाबत होता हे उमेदवारांनी स्वतः पाहिलं आणि त्या ठिकाणी मतदारांना धमकावलं जात होत मतदारांना मतदान प्रक्रियेमध्ये येऊ दिलं जात नव्हतं आणि उमेदवारांचे जे गार्ड होते त्या गार्डलाही धक्काबुक्की झाली त्यांनाही त्यांच्या शासकीय कर्तव्यापासून दूर ठेवलं हा सगळा घटनाक्रम त्या ठिकाणी बंदोबस्ताला असलेले जे पोलीस कर्मचारी होते ते पाहत होते उघड्या डोळ्याने आणि मग गार्डला मध्ये गेल्यानंतर पुन्हा त्यांनी मोर्चा मावशीच्या गाडीकडे वळवला गाडीवर दगडफेक केली बाबा शिंदे म्हणून एक आमचे सहकारी होते त्यांना मारहाण केली आणि त्यानंतर त्यांनी मला टार्गेट केला मला मारहाण केली मी कोर्टात का गेलो हे एकशे से बावीस सेन्सिटिव्ह बुथ का डिक्लेअर करण्यासाठी तू को कोर्टात कशाला गेला तुझी बघतो आणि तुला खलास करतो असं म्हणून तो कैलास फड त्याचा मुलगा आणि बाकी इतर काही गुंड होते त्याचा गाडीचा ड्रायव्हर एक होता त्या आणि बाकी काही जण होते त्यांनी मला जीवे मारण्याच्या उद्देशानं माझ्यावर प्राणघातक हल्ला केला हे सर्व पोलीस यंत्रणा तिथं जे बंदोबस्तावर पोलीस होते हे पाहत होते आणि त्यांचं जे म्हणणं आता तुमच्याकडनं मला कळालं की आम्ही तक्रार दिली नाही तर वन कॅन कीप क्रिमिनल लॉ इन मोशन ही कायद्यामधली कन्सेप्ट आहे पोलीसच्या समोर जर एखादा घटना घडलेली असेल तर पोलिसांनी बघ्याची भूमिका घ्यायची नाही असं सुप्रीम कोर्ट सांगते आणि पोलिसांनी तात्काळ त्या झालेल्या घटनेबाबत पोलीस स्टेशनला तक्रार देणं नोंदवणं हे पोलिसांचं आद्य कर्तव्य तो त्यांच्या कर्तव्याचा भाग आहे आणि मी ते पाहत होतो की हा पोलीस कर्मचारी काही तक्रार देईल त्या ह्या घटनेबाबत पण मला आजपर्यंत कळालं की त्यानं काहीही तक्रार दिली नाही माझा तक्रारीचा जो विषय आहे आम्ही नंतर एस पी साहेबांना भेटलो एसपी साहेबांची आमची भेट झाली सुगावच्या तिथं त्यांना आम्ही हा घटनाक्रम सांगितला आणि एसपी साहेबांना म्हणले की साहेब गुन्हा दाखल करायचे आदेश द्या तर ते म्हणले तुम्ही परळीला जाऊन तक्रार द्या परळीमध्ये माझ्या जीवितला धोका होता काल म्हणून मी परळी शहरात गेलो नाही पण आज सकाळी मला माहित झालं की आता हे काही गुन्हा दाखल करत नाहीत मी स्पीड पोस्टानं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री पोलीस आयुक्त आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना स्पीड पोस्टानं मी तक्रारी अर्ज दिलेला आहे इव्हन मी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री साहेबांना ईमेल सुद्धा केलेला आहे काल जो काही घटनाक्रम झाला त्या घटनेबाबत तक्रार दिल्याबाबत पक्षाच्या वरिष्ठांनीच ह्या घटनेची गंभीर दखल घेतलेली आहे त्यांचे जे ऑफिशियल जे काही सोशल मीडियाचे अकाउंट आहेत त्यावरती हा सगळा प्रकार त्यांनी पक्षाच्या वतीनं टाकण्यात आलेला आहे आणि ह्या घटनेचा पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध केलेला आहे